नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लोक तुम्हाला चिल्लर समजतात तेव्हा या गोष्टी फॉलो करा. लोक तुम्हाला चिल्लर समजतात. लोकांच्या नजरेमध्ये तुमची किंमत शून्य आहे. स्वतःची किंमत वाढवायची असेल, चार लोकांनी तुम्हाला आपल्याकडे लक्ष द्यावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. गवळ्यासारखं राहणं बंद करा. वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा, असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याच्या काळामध्ये असता कसे यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला फार महत्त्व आहे. तेव्हा तुमच्याकडे किती ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचं पडतं. स्वतःला स्वस्थ आणि निरोगी आणि नीटनेटके ठेवा आणि स्वच्छ कपडे घाला. आपल्याकडे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटलं पाहिजे. कधीकधी लोक आपल्याला राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिलं जातं. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही, तर स्वतःला नीट ठेवा. कधीही कोणाला घाबरू नका. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जर तुम्ही काही वाईट काम करतच नसाल, वाईट मार्गाला जात नसाल तर कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांनाही दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही आणि हे लोकांना कळणं फार गरजेचं आहे. तुम्ही नेहमी सत्याने न्यायासाठी ठामपणे उभे राहा, स्वतःला मजबूत बनवा, लोक तुम्हाला मान देतील. भित्र्या माणसाला जास्त कोणी महत्त्व देत नाही, म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याने चांगल्या गोष्टीची साथ कधीही सोडू नका. प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका. कधीही बोलावलं कोणी तर धावत जाऊ नका. लोकांना मदत करणं ही काही वाईट गोष्ट नाही, पण तुम्ही जर धावत गेला तर तुमची किंमत कमी होईल. लोक तुम्हाला रिकामटेकडा समजायला लागतील. नेहमी आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टींचं आपल्याला कधीच किंमत नसते. तेव्हा माणसाचं देखील असंच आहे. समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त उपलब्ध राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमत कमी होत जाईल. इतरांना मदत नक्की करा, पण स्वतःचा मान ठेवून. दिलेला शब्द कधीही माघारी घेऊ नका. शब्द देण्या अगोदर नीट विचार करा. समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल. तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता, वचन देता, तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायलाच हवं. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होईल. हे कलियुग आहे. इथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोक मात्र जास्त आहेत, फसवणूक करणारे जास्त आहेत. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणं गरजेचं आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमी महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो. वेळेची किंमत करा. वेळेची किंमत ही पैशापेक्षा जास्त आहे, कारण गेलेला पैसा आपण पुन्हा कमवू शकतो, पण गेलेला वेळ काही केल्या आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही. मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची.
काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही जर लोकांना वेळ दिला असेल तर त्यावेळी हजर राहा. काही कारणास्तव जर ते शक्य झालं नसेल तर तसं कळवा. वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधी किंमत करत नाही आणि इतर लोक वेळेचे काटेकोर पालन करणारी व्यक्ती लोकांना मात्र नेहमीच आवडते आणि तिचा मानही राखला जातो. तेव्हा वेळेला महत्त्व द्या आणि वेळेनुसार तुमची ठरवलेली कामे वेळात करून घ्या. अशा व्यक्तींचा समाजामध्ये नेहमीच मान राखला जातो. तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये मात्र 100% देऊन यशस्वी बनण्याचा प्रयत्न करा. कारण व्यक्तीचा गाजावाजा हा यशस्वी झाल्यानंतरच बनतो, अगोदर नाही. तेव्हा यशस्वी बनण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्याकरता तुमचे सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी शिकण्याची इच्छा व्हायला हवी. लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाहीत, तुम्ही किती यशस्वी आहात, तुमचा स्टेटस काय आहे हे पाहतात. तेव्हा एक यशस्वी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा. संघर्ष बघितला जात नाही, पण यशस्वी व्यक्तीचं मात्र गुणगान हे नेहमी केलं जातं. तेव्हा नेहमी योग्य नियोजन करून यशस्वी बनण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही सक्सेस झालेल्या लोकांना दिसेल त्यावेळेस लोक मात्र तुमचा मान सन्मान नक्की करतील. मान सन्मान हा मागून मिळत नाही किंवा तो कोणत्या दुकानातही मिळत नाही, तो कर्तृत्वानेच मिळवावा लागतो. स्पष्ट आणि सडेतोड राहा. एखादी गोष्ट किंवा विचार तुम्हाला पटला नाही तर तो नम्रपणे बोला. अशा वेळी तुमच्या बोलण्यात नम्रता आणि आत्मविश्वास असायला हवा. कारण घाबरणारे आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज आणि समाजातील इतर लोक मात्र दाबण्याचाच प्रयत्न करतात. तुम्ही जेवढे घाबरून आणि दबून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जाईल. नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर भिडवून बोला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक पुन्हा तुमच्या वाट्याला जाणार नाहीत. आपली कमकुवत बाजू, आपली सुखदुःख लोकांना सांगत बसू नका, कारण लोक आपल्या कमकुवत बाजूंचा गैरफायदा घेतात. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. संघर्ष हा आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा अविभाज्य घटक आहे, कारण संघर्षाशिवाय जीवनाला महत्त्व नाही. आपला संघर्ष, आपला वाईट काळ किंवा आपण कसे आणि किती दुःखात आहोत हे इतरांना सांगून आपले दुःख कमी होत नाही किंवा त्याचा काही फायदाही होत नाही. उलट काही वेळा अशा गोष्टीवरून लोक आपली खिल्ली उडवतात, चेष्टा करतात, आपली मज्जा बघतात.
आपली कमजोर बाजू लोकांना सांगून आपण आपल्यावर इतरांना कुरघोडी करण्यासाठी एक संधी उपलब्ध करून देतो. म्हणून कितीही दुःख येऊ दे, आपली कितीही कमकुवत बाजू असू दे, ती इतरांना सांगत बसू नका. आपल्या कमजोर बाजूला आपली ताकद बनवा. एकदा का हे तुम्हाला जमले की बघा, लोक तुम्हाला सलाम करायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. सर्वांसोबत प्रेमाने राहा. तुम्ही इतरांशी प्रेमाने वागलात तर लोकही तुमच्याशी प्रेमाने वागतील. तुम्ही समोरच्याला मान दिला तर तुम्हालाही मान मिळेल. आपण प्रेमाने असे काही नाते जोडू शकतो ज्यामध्ये आपला कधीच अपमान होणार नाही. प्रेमाने तुम्ही जग जिंकू शकता. इतरांशी प्रेमाने वागणाऱ्या आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणाऱ्या व्यक्तीला सगळेजण मान देतात. भांडखोर, चिडचिडे, दुष्टपणे वागणाऱ्या व्यक्तीला लोक मात्र कायम नावे ठेवतात. आपल्या व्यक्तिमत्वात, आपल्या स्वभावात मित्रांबद्दल प्रेम, काळजी, आदर, मान सन्मान असायला हवा. हे एक सत्य आणि सुसंस्कृत माणसाचं लक्षण आहे. स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट, काहीतरी कौशल्य असू द्या. आजचा जमाना टेक्नॉलॉजीचा आहे. तुमची मते काळानुसार काय कौशल्य आहेत, काय नवीन स्किल आहे, त्याकडे लोकांचं पटकन लक्ष जातं. स्वतःमध्ये काहीतरी कौशल्य असू द्या आणि नसतील तर ती शिकून घ्या. रोज स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करा. काहीतरी नवीन शिका, जेणेकरून लोकांचंही तुमच्याकडे लक्ष जाईल आणि तुमच्या कौशल्याचा लोकांवर प्रभाव पडेल. आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण उठून दिसत नाही. म्हणून नेहमी नवीन नवीन कौशल्य आत्मसात करा. सर्वात महत्त्वाचं आणि आजच्या घडीला तंतोतंत लागू पडणारी गोष्ट म्हणजे पैसा. पैसा आहे तर मानसन्मान आहे. तो काळ गेला जेव्हा माणसाला किंमत होती, पैशाला नव्हती. पण आजच्या काळात मात्र पैशाला किंमत आहे, माणसाला नाही. तेव्हा पैसा आला तर माज करू नका, अहंकार येऊ देऊ नका. पैसा नक्की कमवा, पण चार पैशांसाठी लोकांनी तुमचा अपमान करता कामा नये आणि आपल्याकडे चार पैसे जास्त आले म्हणून आपल्याला माज आणि अहंकार येता कामा नये. पैसा कमवा, श्रीमंत व्हा, पण त्यासोबत पाय मात्र जमिनीवर असू द्या. तेव्हा मात्र तुम्हाला मान सन्मान आपोआप मिळेल. खरं तर या सर्व गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहेत, पण आपण त्या विसरतो. आज स्पर्धेच्या युगात धावताना माणूस चांगल्या गोष्टी विसरत चालला आहे. या गोष्टी विसरून चालणार नाही. नेहमी चांगल्या गोष्टी करत राहा, कर्म चांगलं करत राहा, चांगल्या मार्गाने पैसा कमवत राहा. नक्कीच तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.